हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही छान असणार. पुन्हा एकदा स्वागत माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा दिवस परत संडे फ्रेशमध्ये झाला आहे. अं, लवकर आवरून झालं सगळं काय. नानू पण आमच्या आमच्या नानूने पण सगळं लवकर आवरलं. आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतोय तुम्ही नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नानू, कुठे गेलता तू? भाऊंकडे गेलता का? दूध पिला तू? आणि रॉकीला फिरवलं का भाऊंनी? आणि किती वाजता गेलता बेटा तू? बारा वाजता. हा, लवकर उठला तू आज ना? आणि रात्री पण लवकर झोपला ना? नाही झोपला का? झोप नाही आली का रे बाळा? का झोप नाही आली? का झोप नाही आली? मम्मी मारत होती का रात्री तुला? मम्मीने मारलं का रात्री? मग झोपला ना तू? तुझं मला एकतर एक मला वाटतंय तुला झोप आलती पण तू झोपला नाही वाटतं, है ना? होय ना अनु? आता काय खायचंय आज? मम्मीने काय केलंय स्पेशल? इडली चटणी खायची आवडती? इडली चटणी आवडती? आवडती लय. माझ्या नानूला इडली चटणी लय आवडती. अरे वाव. मग काय खायचं? सांबर? सांबर आणि समोसे खायचे का तुला? दादाने चिप्स दिली का तुला आणून? चिप्स दिली दादाने आणून? दादा भेटला खाली तुला? कुठे गेलता तू? गाडीवर? कधी तू आणि
बाबा, आई, बू.
आ- बाबा, मोठे बाबा, आ, दादा आणि तू काल गेलता गाडीवर? कुठे गेलता रे नाण्या? कुठं? आईकडं? पण गाडीवर? आणि कुठं पण कुठल्या गाडीवर? अं, कधी गेलता तू? संध्याकाळी असं फिरून आलता का? अरे वा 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 वा, मजा आली गाडीवर. पप्पा पण फिरवणार तुला गाडीवर. आपल्या गाडीवर फिरायचं ना आपल्याला? फिरायचं ना? हा बर. आज संडेमुळे जरा आम्ही चाललोय. आज रविवार वार, नॉनव्हेजचा वार, तर म्हणलं आज जाऊन यावं. अं, पाया सूप वगैरे घेऊन येतो. पाया सूप वगैरे, पाया आणतो, पाया सूप नाही, आज पाया आणायला चाललोय आम्ही.
सूप कसा आणणार तुम्ही?
म्हणजे पायाला जरा आराम भेटायला. आणि आमचा नानू पण रिक्षामध्ये आहे. दिसला का आमचा नानू? बघा आमचा नानू बसला रिक्षामध्ये. हम्म आमचा नानू पण एन्जॉय करतो रिक्षामध्ये. आता आम्ही चाललोय, जाऊन येतो, बघतो आज घरी आले की मग आहे चालू. एच पीचा पंप आहे ना तो पुढचा?
हा, बाबा, हे लागेल ना मॅप.
हा
नाही लागत, सरळच आहे का?
सरळ
इकडं का दाखवत असतो?
स्ट्रेट आहे, कुठं जायचं ना, वळायचं नाही. असं इकडे का दाखवतो तू?
हा, तेच बोलतो की तुम्हाला मॅप मध्ये नाही व्हायला लागलं.
हा, बरोबर बरोबर.
कुठं कुठं जायचंय का?
खरं तर पाया नाही गेलतो मी, पायासाठी डॉक्टरनी पण सांगितलं मला, पण पाया अवेलेबल नव्हता तिथे, संपला होता रविवार असल्यामुळं. मग आम्ही मटण घेतलंच, मटण आणणारच होतो. मग आता स्वच्छ मटण धुवून घेतलं आहे, बारीक कांदा कापून घेतलेला आहे, छानपैकी फिक्कं बनवायचं चालू आहे त्यांचं. माझी बायको खूप छान करते फिक्कं, फिक्कं बी मला खूप आवडतं. आमच्या प्रणवला पण खूप फिक्कं आवडतं, तो पण वाट बघतो पहिलं फिक्कं मम्मी कधी त्याच्याजवळ आणून देते, त्याला फिक्कं खायचं आहे. तो येऊन गेला किचनमध्ये, एक दोन वेळा चक्कर मारून गेला, आता फिक्क्याचीच वाट पाहतोय तो. कांदा वगैरे चांगला आता भाजून घेतला आहे, आता त्याच्यामध्ये मटण टाकणार आहे ती. ॲक्च्युली कसं आहे, मलाच बनवायला मटण आवडतं स्वतः, आणि की मी म्हणजे वेगळी आवड येते बनवायला. माझ्या हातचं माझ्या वाईफला, माझ्या मम्मीला, मुलांना पण आवडतं. वेदांत पण म्हणत होता पप्पा तुम्ही करा, पण ते मला कसं पायाने जरा उभं राहायला एवढा वेळ येत नाही, नाही तर मीच बनवलं असतं. पण दरवेळेस तोच माझ्या पाठीमागं लागतो, पप्पा तुम्ही म मटण करा म्हणून, आणि की तो माझ्या हातचं त्याला टेस्ट खूप आवडती. पण माझी वाईफची टेस्ट वेगळीच आहे, ती तर खूप छानच करते दरवेळेस. दरवेळेस तिच्याच हातचं मला आवडतं, पण तिचं पण खूप हट्ट असतो की तुम्हीच करा म्हणून. आता आज पण तीच म्हणत होती मला, पण ते मला तिलाही माहिती आहे मला जास्त वेळ उभं राहता येत नाही त्याला पायामुळं. पण नेक्स्ट टाईम मीच बनवन, तिची खूप इच्छा आहे आणि आईची पण खूप इच्छा होती की तूच बनव म्हणून, पण आता मी कसं काय करणार, पण त्या दोघींना सांगितलं तुम्ही दोघी करा आज, परत नेक्स्ट टाईम मी करेन. आता मस्तपैकी कुकरचं झाकण लावून घेणार आहे आणि आता फिक्कं तयार होईनच. मी तुम्हाला सांगतो कसं काय लागतं फिक्कं. मग मे बी ते चांगलंच असतं, तिच्या हाताला चव वेगळीच आहे, मला माहिती आहे ती खूप छान करते. आमचा नानू पण खूप वाट बघतो, त्याला पण खूप फिक्कं आवडतं. मगाचपासून म्हणतो पप्पा फिक्कं मटण फिक्कं मटण, पण त्याला आता ते जसं रेडी झालं पहिलं त्याला द्यायचंच आहे. आता खूप गोंधळ करून तो, त्याला माहिती आहे की लेट झालं किंवा उशीर झाला की तो चिडचिड करतो. आता जसं फिक्कं तयार झालं, पहिल्या नानूसमोर कुकर आता लावून झालेलं आहे आणि आता जसं काय कुकरची शिट्टी वाजली की आमचा नानूचा धिंगाणा चालू. नानू तू आज काय खाणार आहे? काय खाणार आहे? इकडे बघ, मटन.
बंदा.
Very good. आणि दादा तू बी खाणार आहे का? नानू हळू गरम आहे, गरम आहे.
गरम आहे, गरम.
तुला पाहिजे देतो. अरे रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको. बरं दे दे त्याला दे दे. वेदांत तुला खायचं का रे आज? तो सायकलचं काय आलं वेदांत ॲक्च्युली?
कसं तुटला ब्रेक तुझ्या सायकलचा? काय पाहिजे?
ते हलवाय पाहिजे त्याला प्यायला.
ते हलवाय प्यायचं आहे का? आज रविवार असल्यामुळे मस्तपैकी मटण केलंय घरी आणि आता फिक्क बनवलंय. अजून काही तिखट भाजी झाली नाही, आता फिक्क टेस्ट करतोय. रविवार असल्यामुळे सगळ्यांच्या घरी मटण असतंच, आमच्याही घरी मटण आहे आज. बघूया टेस्ट करतो, तुम्हालाही सांगतो कशी टेस्ट आहे. बघूया टेस्ट करून सांगतो तुम्हाला. हम्म, ओसम, मस्त झालं एकदम फिक्क मटण. आता आळणी तर टेस्टी आहे. आता बघूया तिखट पण तुम्हाला दाखवतो. तिखट रस्सा पण यायला थोडा टाइम आहे, अजून बनतोय, पण बघू, खूप छान वाटतंय.
बास झालं.
नाही बाबा.
चल लवकर.
आई.
आई काय करती? बास ना. तोंड धुतो.
बाई.
तर मस्तपैकी फिक्कं खाऊन तर झालं. आता तिखटसाठी मसाला तयार होतोय. मस्तपैकी कांदा टमाटा मस्त भाजून घ्यायला चाला सुरुवात केलेली. मला तिखटच पाहिजे असतं, मग दरवेळेस मटण मी तिखटच खातो, पण माझ्या बायकोला माहिती आहे ती तिखटच करत असती. आता बघूया तिखट तरी कसं होतंय. आता मस्तपैकी झणझणीत तिखट रस्सा रेडी झालेला आहे. खूप तिखट दिसते, तर्री पण सुटली जरा. आज जेवणाची वेगळीच मजा आहे, आनंद वेगळा आहे. मी पण एन्जॉय करतो. आता तुम्हालाही सांगतो कसं आहे. चला छानपैकी ताट आले आता सजून. मस्त मटण आहे आज. फिक्कं तर खाल्लं, आता टेस्ट करतो तिखटवालं. काकडी सॅलेड कांदा वगैरे आहे. तुम्ही पण एन्जॉय करा, मी पण एन्जॉय करतो.